विधान भवन नाही, लोकसंसदेमध्ये गेलो आणि संसदेत मी मी खासदार झाल्यानंतर संसदेतच जाणार.
संसद भवन.
मी विधानभवनात जायची वेळ आणखी माझी नाही आहे. जेव्हा केव्हा येईल, आता मी वरीच गेलो, वरीच राहू देत मला.
अनुभव कसा राहिला त्याच्यामागे?
त्याच्यामुळे त्या ह्या विषयामध्ये अनुभव असा राहिला की या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला किती मोठं केलं आहे, त्याचा गौरव बीड जिल्ह्यातल्या जनतेचा जेवढा करेल तेवढा कमी आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खूप मोठं केलं आहे. उच्च सभागृहात जाऊन तिथं बोलण्याचा अधिकार, त्यांचे प्रश्न मांडण्याची ताकद त्या जनतेने दिली.
तुमच्या विरोधात ज्या उमेदवार होत्या pankaja munde, त्यांना देखील आता भाजपने विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे, संधी दिली आहे. कसं पाहता याकडे?
माझ्याकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. त्यांना जे अपेक्षित होतं ते मिळालं असेल अशी अपेक्षा करू. धन्यवाद.
बाप्पा, भूतो न भविष्य.
ज्या भावना आहेत ते आता बोललो. आता एकच आहे की लोकांनी एवढं प्रेम केलं आहे, या प्रेमाने प्रेमाचं वजन माझ्या डोक्यावर आहे, ती उतराई होण्यासाठी मला बीड जिल्ह्यांच्या ज्या लोकांची अपेक्षा आहेत किंवा बीड जिल्ह्याला जे आवश्यक काम आहे ते काम करणं माझी जबाबदारी आहे.
बाप्पा, अकरा तारखेला शांतता रॅलीत सहभागी व्हा असं आवाहन केलेलं आहे. अं, काय आव्हान असणार आहे आणि तुम्ही त्या रॅलीमध्ये सहभागी असणार?
नाही, बीड जिल्ह्यामध्ये जे सर्व समाजाच्या लोकांनी शांत राहून आपला बीड जिल्ह्याचा सलोखा राखला पाहिजे, शांततेनं काम झालं पाहिजे किंवा शांततेनं आपण एकमेकाला वागलो पाहिजेत. म्हणून आदरणीय मनोजदादा जरांगे ती शांतता रॅली काढतायत. त्या रॅलीमध्ये मी सर्वजणचे हे होतं की आता सगळ्या आपण करायचं, त्याच्यामुळे सर्वजण लोकांनी शांततेच्या रॅलीमध्ये हजर राहून सर्वांनी शांतता राखली पाहिजे. मग ते सर्व पक्षाचे असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, सर्वांनी.
बाप्पा बाप्पा राहणार आहेत का? बाप्पा राहणार का? उपस्थित असणार?
नाही, मी आता आज कसं सांगू, त्या दिवशी अकरा तारखेला बघू ना, कारण मला अचानक काही काम आलं.
विधानसभेबाबत सूचक वक्तव्य केले
हां,
बाप्पा, विधानसभेबाबत सू सूचक वक्तव्य केले, सहाचे सहा जागा आपण निवडून आणणार.
हो, सूचक कसं ते करणारच आहेत. आपल्याला अन्न हे आमचं आज जिम्मेदारी आहे आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेने ही जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे की मला खासदार करून माझी जबाबदारी की आता आमदार निवडून आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करून ते आमदार निवडून आले पाहिजे.
किती बीड अं, लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्याकडे आपल्यावरती पक्षाने टाकलेली तुम्ही?
नाही, आता लोकसभा नाही, vidhansabha मतदारसंघामध्ये जवळपास सोळा vidhansabha मतदारसंघाची जबाबदारी पक्षाने माझ्यावर टाकली.
नाही, नाही. किती आता बीड लोकसभा मतदारसंघात काय आहे?
सोळा vidhansabha कुठल्याही लोकसभेत येऊ द्या.
बाप्पा, अं, तुम्ही खा.